खोपोली शहरातील शिवसेना कार्यकर्ते मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्ये प्रकरणाने संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला असून या प्रकरणाला आता बीड जिल्ह्याचे कनेक्शन असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. मंगेश काळोखे यांच्यावर धारदार शस्त्राने तब्बल 13 वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. हा हल्ला अचानक नसून तो पूर्णपणे पूर्वनियोजित कटातून करण्यात आल्याचा संशय दिवसेंदिवस बळावत आहे. नमस्कार, मी बालाजी शिंदे, तुम्ही पाहताय Lokasha TV. खोपोलीमधील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची हत्या झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. मंगेश काळोखे हे खोपोली नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती होते. मंगेश काळोखे यांच्यावर हल्लेखोरांनी तलवार, कोयता आणि धारदार शस्त्रांनी पाठलाग करून हत्या केली होती. या घटनेचा आता CCTV सुद्धा समोर आलाय. या खळबळजनक प्रकरणात आतापर्यंत खोपोली पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली असून न्यायालयाने सर्व आरोपींना 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तपासादरम्यान अनेक महत्त्वाचे धागेदोरे समोर येत असून आरोपींमधील परस्पर संबंध, फोन कॉल्स, हालचाली आणि आर्थिक व्यवहार तपासले जात आहेत. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी या हत्येमागे मोठे षडयंत्र असल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी सांगितलं की या गुन्ह्यात बीड जिल्ह्यातील एक कुख्यात गुन्हेगार थेट सहभागी आहे. संबंधित आरोपी हा बीडमध्ये वॉन्टेड असतानाही रवी देवकर याने त्याला मुद्दाम खोपोलीत आणले आणि मंगेश काळोखे यांना संपवण्याचा कट रचण्यात आला, असा गंभीर आरोप आमदार थोरवे यांनी केला आहे. मंगेश यांच्यावर वार करण्यात आघाडीवर असणाऱ्या आरोपीचे कनेक्शन हे बीडमधील वादग्रस्त व्यक्तिमत्व आणि सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडशी असल्याचे आरोप होत आहेत. प्रकरणातील मुख्य आरोपीचा बॉडीगार्ड महेश धायतडक हा बीड जिल्ह्यातील असून CCTV फुटेजमधून याच महेशनं मंगेश यांच्यावर सर्वाधिक वार केल्याचे स्पष्ट झालं आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी आरोपी महेश हा वाल्मिक कराडचा निकटवर्तीय असल्याचा दावा केलाय. आरोपीच्या सोशल मीडियावर आरोपी महेशचे वाल्मिक कराड सोबत फोटो आढळल्याने थोरवे यांनी सांगितलंय. ही माहिती त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. आणि इतकंच नव्हे तर आरोपीच्या मोबाईलमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबतचेही फोटो असल्याचे सांगत थोरवे यांनी तपासाची मागणी केली आहे. बीडमधील गुन्हेगारी टोळ्यांचे धागेदोरे आता खोपोलीपर्यंत पोहोचल्याने पोलीस प्रशासन आता अधिक सतर्क झाले. ज्या अमानवीय पद्धतीने मंगेशची हत्या केली त्याबद्दल आरोपी धायतडकला फाशीच झाली पाहिजे, अशी मागणी थोरवे यांनी केली आहे. या प्रकरणामुळे वाल्मिक कराडची गँग अजून सुद्धा सक्रिय असल्याचा आरोपांना बळ मिळालं असून पोलीस बीड कनेक्शनचा सखोल तपास करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.